शेगाव शहराचे दबंग ठाणेदार श्री नितीन पाटील यांची धडक कारवाई. 3 किलो 400 ग्राम गांजासह एक जण अटकेत. शेगाव शहर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत एक व्यक्तीकडून 3 किलो 400 ग्राम गांजा, दुचाकी, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण सुमारे 1,40,310 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1 वाजून 53 मिनिटे ते 3 वाजून 44 मिनिटे या दरम्यान जुने बसस्थानक जवळील पाण्याच्या टाकीजवळ करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी म्हणून पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून अप क्रमांक 570/2025 अंतर्गत कलम 8C, 20ब, 2B, NDPS Act 1985 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणात इब्राहिम शाह सरदार शाह, वय 40 वर्ष, राहणार ईदगाह प्लॉट, तालुका शेगाव या व्यक्तीस अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून पुढील मुद्देमाल जप्त केला आहे. गांजा वजन 3 किलो 400 ग्रॅम, किंमत रुपये 68,000, होंडा शाईन मोटरसायकल किंमत 70,000, लावा कंपनीचा मोबाईल किंमत रुपये 2,000, काळी बॅग रुपये 100, रोख रक्कम 210 व 12 लहान पॉलिथिन पाकिटे असा एकूण मिळून 1,40,310 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये ही कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्याकडे पुढील तपास सोपवण्यात आला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.